गेले एक्क्याण्णव सालापासून आज तागायत आम्ही हे मालकासंगट काम केलेलं आहे. मी तसा बघायला गेलं तर खरं मी स्वर्गीय औदुंबर अण्णा पाटील, देवीदासभाऊ भिंगे, यशवंतभाऊ पाटील, वसंतदादा काळेसाहेब यांच्या संघ आणि स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक साहेब यांच्या संघ एक्क्याण्णव सालापासून आज तागत माझ्या घरामध्ये एक्क्याण्णव पासून सहा वेळा आम्ही दोन दोन नगरसेवक आहे. जेव्हा यांचा जन्म नव्हता समोरल्या लोकांचा, त्या टायमाला माझ्या पत्नीचं वय होतं बावीस, त्या टायमाला नगरसेवक म्हणून निवडून आली ती, नगरसेवक म्हणून निवडून आले. पंचवीस साली ती बांधकाम कमिटीचे सभापती होत्या. त्यांना दोन वेळा, एक वेळा आमच्या प्रभागातून, दुसऱ्या वेळा तुमच्या प्रभागातून बिनविरोध निवडून आले. आम्हाला काना कामाचा अनुभव आहे. बघते स्वतः सांगितलं किंवा अजून नगरसेवक असतील आमच्या भागाचा किंवा नगरात नगराध्यक्ष असताना, नगराध्यक्ष असताना सुद्धा मी शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलं. नगराध्यक्षाला आपल्या दारी मोहीम मोहीम राबवली. आणि एक मी नगराध्यक्ष असताना नगराध्यक्ष दालनामध्ये रोज मला पाचशे माणसं भेटायला यायचे. मी त्यांचं सन्मानानं काम करायचो. कुठलंही काम असू द्या, मालकाने सांगितलं दोन तीन भाषणामध्ये, हात दाखवायचा आणि इष्टी थांबवायची. आमचं घर रात्रंदिवस उघड असतं, आमचा फोन कधी बंद नसतो. <clears throat> बघितलं समोर समोरील लोक टीका टिप्पणी चालले, त्यांचं काय मोबाईलवर काय करतात, कोणाला बोलायला लावतात, कोण बोलतंय. बरं, नगराध्यक्ष इलेक्शनला आम्ही उभं राहिलो शिरसट आणि टीका करतात मालकावर. काय दोष आहे? सर्वसामान्य माणसाला उमेदवारी दिलेली आहे. माणसाने कधी जातपात कधी बघितली नाही. साळुंकीताई असतील, भोसलेताई असतील किंवा अजून वडर समाज असतील, धनगर समाज असतील. एक भोसले म्हणून डबरी समाजाचा माणूस होता, त्यांना व्हाईस चेअरमन, शिक्षण मंडळ व्हाईस चेअरमन केला. एक तांबोळी समाजाचा माणूस होता, त्यांना सुद्धा शिक्षण मंडळ सभापती केला. सर्वसामान्यांनी आले ह्यांनी काही जात बघितलं नाही मालकांनी. मोठे मालक असू द्या, प्रशासन मालक असू द्या, कोरोना काळामध्ये सुद्धा आम्ही शहरामध्ये माणूस आजारी पडला की त्याला दवाखान्यात ऍडमिट करणं, नदीला पूर आला की त्यांना स्थानांतर करणं, पाच हजार लोकांना रोज जेवण देत होतो. कोरोना काळामध्ये काम करत करत असताना मोठे मालक सुद्धा सतरंजीवर बसायचे. आम्ही सगळे सांगायचो मालकांना, माल मोठे मालक मालक तुम्ही बसू नका, आलेले माणसाचं मान सन्मान त्यांचं त्यांनी काम करायचे. आणि त्यांचं घरदार पूर्ण मालकांचं आजारी पुण्यामध्ये ऍडमिट, आणि आम्ही सुद्धा काम करत. मी सोलापूरला एक महिनाभर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये श्रीनिवास हॉस्पिटलमध्ये मी सुद्धा आयुष्यामध्ये एक महिनाभर होतो. प्रशांत मालक सुद्धा ऍडमिट होतो. प्रशांत मालक मोठे मालक त्यांचं निधन झालं, पण प्रशांत मालक पण मी पण वर गेलेलो, बोंजेशी खाली आलो. का तर जनसेवा ते ईश्वर सेवा. पांडुरंगाला मी माझ्या मित्राला तर मी कधी जातो, पण आमचं आम्ही म्हणत असतो की जनसेवा ते ईश्वर सेवा. आमचं घर चोवीस तास उघड आहे, कधी तुम्ही सांगा आम्हाला. माझी पत्नी नगर नगराध्यक्ष झाल्यानंतर आम्ही पाच वर्ष चाकरीच्या गडी म्हणून तुमची सेवा करील असे मी घाई देत घाई देतो. आणि येणाऱ्या दोन तारखेला निवडणुकीमध्ये आमचे सर्व इकडल्या भागाचे नगरसेवक, नगराध्यक्ष यांना कमळाचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावा अशी विनंती करतो.